नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. माझ्या मागे तुम्हाला दृश्य दिसत असेल, एवढं सुंदर दृश्य जर तुम्हाला अनुभवायचं आहे तर हे लोकेशन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. तर आपण आज आलेलो आहोत सातारामध्ये, पाटणपासून अठ्ठावीस किलोमीटर दूर आणि गावाचं नाव आहे अवसारी. तर इकडे तुम्हाला कोयना नदीचं एक सुंदर दृश्य अनुभवायला भेटणार आहे. जर तुम्ही माझा जर तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओज चेक केले नसाल तर नक्की चेक करा. जो आमचा मुंबई ते इथपर्यंतचा प्रवास, म्हणजे माझे मित्र मुंबईवरून आलेले, पण मी पोलादपूरवरून निघून इथपर्यंत आलो, तर आम्ही वाया महाबळेश्वर आलो. तर तो प्रवास मी पूर्ण त्या व्हिडिओजमध्ये कवर केलेला आहे. हे पूर्ण लोकेशन दाखवणार आहे मी तुम्हाला, हा स्टे दाखवणार आहे, ह्याचं पॅकेज सांगणार आहे तुम्हाला, आणि इकडे अजून अपकमिंग काय काय आहे त्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये, आणि डिस्टन्स वगैरे सगळं आपण कवर करणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला डिस्टन्स सांगतो. जर तुम्ही मुंबईवरून इकडे येत असाल तर तीनशे किलोमीटरचं अंतर आहे इथपर्यंत येण्यासाठी. आणि तुम्हाला दोन रूट आहेत. जर तुम्हाला सिनिक रूट हवा आहे तर तुम्ही ओल्ड मुंबई गोवा हायवेनी म्हणजे नॅशनल हायवे सहासष्टनी येऊ शकता. तिकडून तुम्हाला वरती महाबळेश्वरचा रस्ता घ्यायचा आहे आणि महाबळेश्वर मार्केटपासून तुम्हाला मेढ्या रोडनी यायचं आहे. तर मेढ्या रोडनी तुम्ही इथे येऊ शकता आणि यायचा रस्ता एवढा सुंदर आहे, म्हणजे लिटरली तुम्ही पठाराच्या एका रस्त्यावरून येता आणि आजूबाजूला मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत तुम्हाला बघायला, जबरदस्त आहेत. तो सगळा ते सगळी ती सगळी दृश्य मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कवर केलेली आहेत, तर ती तुम्ही नक्की बघा. तुम्ही नक्की रूट एन्जॉय कराल. जर तुम्ही ॲडव्हेंचर फ्रीक आहात, निसर्गप्रेमी आहात तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बाईक रायडर असाल तर नक्की आहे इथे तुम्ही एन्जॉय कराल, खरंच एन्जॉय कराल. आणि जो दुसरा रूट आहे तो आहे तुम्हाला वाया पुणे सातारा, त्याच्यानंतर पाटण मार्गे तुम्ही इकडे येऊ शकता जर बाय रोड येत आहे स्वतःच्या गाडीने किंवा बाईकने. आणि जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येत आहे तर तुम्हाला पाटणपर्यंत यायचं आहे. पाटणवरून तुमची इथपर्यंतची ट्रॅ जी ट्रॅव्हलिंगची सोय आहे ती करण्यात येईल. त्याचे जे एक्स्ट्रा चार्जेस असतील ते ॲप्लिकेबल असतील, तर ती तशी सोय होते तुमची. अदरवाईज सकाळी अर्ली मॉर्निंग इकडे एक एस टी येते पाटण एस टी डेपोवरून इथपर्यंत. ती सकाळी अराऊंड आठ वाजता पाटण एस टी डेपोवरून सुटते. ती ह्या लोकेशनला म्हणजे ह्या गावामध्ये अवसरी गावामध्ये एक नऊ साडेनऊ वाजेपर्यंत पोहोचते. पण तुम्हाला त्याची गरज नाही आहे. तुम्ही जर इकडे इन्फॉर्म केलं तर तुमची पिकअप आणि ड्रॉपची सोय केली जाईल. बाकी जेवण वगैरे इकडे जबरदस्त आहे. कालपासून आपण इकडे ब्रेकफास्ट वगैरे केला आहे, छान होता. रात्री जेवलो आपण नॉनव्हेजमध्ये, ते पण खूप सुंदर होतं. घरगुती पद्धतीचं जेवण आहे. ते सगळं मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये कवर केलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये पण मी ते शॉर्ट्स टाकायचा प्रयत्न करेल. तर आता आपण पहिला आजूबाजूचा परिसर पाहून घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला रूम्स दाखवतो आणि क बाकी मग शेवटी आपण पॅकेज वगैरेबद्दल डिस्कस करूया. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओची.
तर बघा, अशा प्रकारे हा पूर्ण परिसर आहे. हे कॉटेज आहे पूर्ण. आता ह्या कॉटेजमध्ये दोन रूम्स आहेत, दोन बेडरूम्स आहेत. मध्ये एक कॉमन हॉल आहे, किचन एरिया आहे, तुम्हाला फ्रीज आहे, गॅस वगैरे सगळं आहे, ते मी दाखवणार आहे तुम्हाला. हा जो रस्ता आला हा गावाकडून आला. हे वरती अवसरी गाव आहे, त्या अवसरी गावातून तुम्हाला सरळ ह्या रस्त्याने खाली यायचं आहे. एवढा काही दगड वगैरे नाही आहेत, फक्त कच्चा रस्ता आहे. तिकडे केअरटेकरचं हाऊस आहे सध्या त्या साईडला, तर तिकडे तुम्हाला जेवणा वगैरेची सोय केअरटेकर करून देतात. खूप सुंदर जेवण बनवतात. आणि आता जे दृश्य ज्याच्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता ते हे बघा, तुम्हाला इकडे अनबिलिव्हेबल असं सीनिक निसर्गाचं दर्शन घडतं. हे पूर्ण कोयना नदी आहे, कोयना रिव्हर, किंवा याला आपण बॅकवॉटर पण म्हणू शकतो, कारण समोर धरण आहे, त्या धरणाची भिंत एकदम समोरच आहे दिसते ती. आणि हे जे पूर्ण फॉरेस्ट दिसतंय हे रिझर्व फॉरेस्ट एरिया आहे. आता सकाळी सकाळी आम्हाला इथे गवे दिसलेले चरताना खाली. आणि आता मी तुम्हाला दाखवतो रूम्स. आता ही पूर्ण पार्किंगची फॅसिलिटी आहे इथे तुम्हाला. आता आमच्या गाड्या तुम्ही पाहू शकता. फोटो सेशन इथे जबरदस्त होतात, म्हणजे कालपासून जे आम्ही फोटो सेशन्स इकडे करतोय ना, हे एवढे सुंदर आलेत फोटोज. त्याच्यातले काही फोटोज मी टाकतोय आता स्क्रीनवर, तुम्ही बघा किती सुंदर फोटोज आलेले आहेत ते. आणि कालपासून फोटो सेशन काय आमचं थांबत नाही आहे, पाहू शकता आताही फोटो सेशन चालू आहे किंवा हे इन्स्टाच्या रील्स चालू आहेत. तुम्हाला जर त्या सगळ्या पोस्ट बघायच्यात, रील्स बघायच्यात, तर तुम्ही माझं इन्स्टा चॅनल चेक करू शकता नक्कीच.
Few moments later.
तर चला आता आपण एक्सप्लोअर करूया पूर्ण कॉटेज. तर तुम्हाला एंटर करतानाच अशी सुंदर अशी बॅल्कनी आहे, सीट आउट आहे. इथे तुम्ही खुर्च्या वगैरे टाकून रिलॅक्स करू शकता अर्ली मॉर्निंग, इव्हनिंग. त्याच्यानंतर तुम्हाला असा सुंदर पूर्ण कोयना रिव्हरचा इथून लुक भेटतोय, व्ह्यू भेटतोय चांगला. आणि इथून तुम्हाला अशी मेन एंट्रन्स आहे. एंट्री करता करता समोर तुम्हाला असं मोठा हॉल आहे, त्याच्यानंतर किचन एरिया आहे. इकडे तुम्ही स्वतःही येऊन जेवण वगैरे बनवू शक शकता. हे तुम्हाला गॅस वगैरेची सोय करून देतात इकडे. तुम्हाला फ्रीज आहे इथे. त्यानंतर तुम्हाला दोन बेडरूम्स आहेत इथे. तर हा फर्स्ट बेडरूम आहे आणि तो सेकंड आहे, तो आपण घेतलेला कालपासून. तुम्हाला फर्स्ट बेडरूम दाखवतोय बघा, स्पेशियस आहे, एक्स्ट्रा लोकांची पण सोय आहे इथे, म्हणजे थर्ड पर्सन पण इकडे झोपू शकतात असे बेड आहे. तुम्हाला बेडरूममधून डायरेक्ट बघा कसला जबरदस्त व्हॅली व्ह्यू आहे. इथून पण तुम्ही डायरेक्ट बॅल्कनी ॲक्सेस करू शकता.
असं तुम्हाला डायरेक्ट बेडरूममधून व्हॅली व्ह्यू आहे. ए सी आहे तुम्हाला ह्या बेडरूमला. हा डबल बेड आहे. इकडे तुम्हाला वॉर्डरोब आहे. त्याच्यानंतर बाथरूम, बाथरूमची साईज बघाल ना तर हैराण व्हाल. हे बघा, एवढा मोठा बाथरूम आहे ना इथे. तुम्हाला इंग्लिश क टॉयलेट वगैरे सगळं, ग्रीझर आहे, पाणी तुम्हाला इथे चोवीस तास असतं. इथे तुम्हाला मिरर वगैरे आहे. तर एवढा भव्य तुम्हाला बाथरूम इथे भेटतंय. त्यानंतर मी तुम्हाला आता दुसरा बेडरूम दाखवतो जो आपण घेतलेला आहे. ऑलमोस्ट सेमच आहे, पण इकडून तुम्हाला व्ह्यू वेगळा भेटतो. तर हा जो बेडरूम आहे, आता इकडे सगळा पसारा दिसेल तुम्हाला, कारण आता आपली ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, आपण चेकआउट करणार आहोत. सेम तुम्हाला इकडे वॉर्डरोब भेटतोय, तसंच ह्यूज असं तुम्हाला बाथरूम भेटतोय इथे. ग्रीझर आहे ह्याला पण. ह्या बेडरूमला सध्या ए सी नाही आहे, ए सी लावण्यात येईल. हे सगळं आता नवीन प्रॉपर्टी बनवलेली आहे. आणि इथून व्ह्यू बघा किती सुंदर आहे तुम्हाला, पूर्ण तुम्हाला व्हॅल्यू व्ह्यू आहे इथून. आणि इथे तुम्हाला अशा प्रकारे तीन जणांची सोय आहे झोपायची. आणि सेम तुम्हाला इथून ॲक्सेस आहे बॅल्कनीचा आणि सेम व्हॅली व्ह्यू. आणि जेवणाची सोय ही घरगुती पद्धतीची आहे. आणि जे केअरटेकर आहेत ते तुम्हाला ऑर्डरप्रमाणे जेवण बनवून देतात. तर त्यांचं घर तिकडे आहे. तर इथे आता अजून पण प्रोव्हिजन्स येणार आहेत, जसं इकडे इंडोर गे गेम्स येणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बॉनफायर करू शकता संध्याकाळच्या वेळी. आणि त्याचबरोबर इथे अजून प्रोव्हिजन्स आहेत त्यांचे अपकमिंग, ते लवकरच चालू करणार आहेत. हळूहळू सगळी प्रॉपर्टी डेव्हलप करणार आहेत. इथे यायचं कसं, बाकी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर तुम्हाला जर इकडे तर तुम्हाला जर इकडे यायचं आहे तर तुम्हाला बाय रोड तर आहेच, त्यानंतर तुम्ही बाय ट्रान्सपोर्ट म्हणजे बसने पण येऊ शकता इथपर्यंत. आणि त्याच्या पुढे तुम्हाला ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं तर पिकअप ड्रॉपची फॅसिलिटी भेटणार आहे. आणि इकडचं जे पॅकेज आहे हे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो आहे, कारण मी आता प्रॉपर्टीवर आहे पण माझा संपर्क होत नाही आहे मालकांबरोबर. तर पॅकेज मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की मेन्शन करतो आहे, अदरवाईज मी स्क्रीनवरती मेन्शन करेल आता की पॅकेज कसं असतं विकेंडला आणि एक वीकडेजला आणि त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड असतं ते पूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये मेन्शन करेल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मालकांचा नंबरही मी देतो आहे, त्यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर सुंदर प्रॉपर्टी आहे, नक्की या, नक्की व्हिजिट करा. You will love it. कारण असा निसर्ग आपल्याला लवकर कुठे अनुभवता येणार नाही. आणि हो, दिस is Maharashtra. एवढं सुंदर महाराष्ट्र आहे, त्यामुळे पहिलं महाराष्ट्र एक्सप्लोअर करूया, त्यानंतर आपण जग एक्सप्लोअर करूया. आणि या लवकरच फॅसिलिटीज इकडच्या लवकर तुम्हाला अजून इम्प्रूव्ह भेटणार आहेत आणि नक्कीच तुम्ही एन्जॉय कराल. आम्ही भरपूर एन्जॉय केलं आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल, हा स्टे आवडला असेल, हा निसर्ग आवडला असेल. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि आमच्या प्रवासाचा व्हिडिओ पण आहे, तोही नक्की बघा, मोटो व्लॉगिंग आहे ते. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.